या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. मोबाईल नंबर 7840902090. आजच संपर्क करा.
आकाशवाणी परिसरात वॉकिंग ट्रॅकसह चिल्ड्रन पार्कचे भूमीपूजन पवन देसाईंच्या पुढाकाराने लोकवर्गणीतून उपक्रम. सोलापूर आकाशवाणी केंद्र परिसरात चिल्ड्रन पार्क व वॉकिंग ट्रॅकचे भूमीपूजन महानगरपालिका उपायुक्त रवी पवार यांच्या हस्ते करण्यात आले. मनसे शहर उपाध्यक्ष पवन देसाई यांच्या पुढाकारातून लोकवर्गणीतून व लोकसहभागातून हा उपक्रम राबवला जात आहे. या प्रसंगी बोलताना रवी पवार म्हणाले की, राजकारणातली नेत्यांची गर्दी वाढली आहे, पण सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची उणीव नक्की भासते. पवन देसाईप्रमाणे समाजकारणाला महत्त्व देणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांची संख्या वाढली तर शहराच्या प्रगतीला हातभार लागेल. अशा कार्यकर्त्यांच्या पाठीशी समाजाने खंबीरपणे उभे राहणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन देखील रवी पवार यांनी केले. या प्रसंगी प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचा व माता भगिनींचा प्रचंड मोठा प्रतिसाद लाभला. सामाजिक कार्यकर्ते इरण्णा देसाई, श्रीनिवास पुरुष आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या प्रास्ताविक भाषणात पवन देसाई यांनी कष्टकरी कामगारांच्या या भागात एकही उद्यान नसल्याची खंत बालपणापासून मनात होती. महानगरपालिकेच्या सहकार्याने आणि परिसरातील नागरिकांच्या साथीने आता चिल्ड्रन पार्क साकारत असल्याचा आनंद होत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शिवाय या भागातील महिलांना आरोग्याच्या दृष्टीने चालण्या फिरण्यासाठी सुरक्षित ठिकाण उपलब्ध करून देणार असल्याचंही बोलून दाखवलं. पवन देसाई यांनी यापूर्वी देखील युवा मित्र परिवाराच्या साथीने या परिसरातील जवळपास 1 किलोमीटर मोठे रस्त्याच्या दुभाजकामध्ये व पदपथावर रोपे लावून त्यांची योग्य जोपासना केली आहे. लोकसहभागातून ओपन जिमची संकल्पना साकारली असून परिसरातील माता भगिनी सुद्धा पहाटेपासून रात्री 10पर्यंत या ओपन जिमचा उपयोग करताना दिसतात. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वांनी परिश्रम घेतले.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.